भीषण अपघात, ट्रक आणि टँकर समोरासमोर धडकल्याने चालक गंभीर जखमी. ट्रकचा टायर फुटल्याने अनियंत्रित होत टँकरला जोरदार धडक. नवापूर शहरातील नॅशनल हायवे 6 वर जिंदल पेट्रोल पंपाजवळ जुना RTO नाक्यावरील उड्डाण पुलावर आज संध्याकाळी 7च्या दरम्यान ट्रक क्रमांक MH 18 AA 9605 आणि केमिकलने भरलेल्या टँकर क्रमांक GJ 08 AU 3849 दोघांमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. जबर धडक झाली आहे. अपघात एवढा भीषण होता की ट्रकचं पुढील भाग चक्काचूर झाला होता. वाहन तर चक्क दुभाजकावर आदळल्याने त्यात चालक काही काळ अडकला होता. स्थानिकांच्या मदतीने त्याला बाहेर काढण्यात यश मिळाले होते. उड्डाणपुलावरील या घटनेनंतर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. ट्रकमध्ये कांदे भरलेले होते तर टँकरमध्ये रासायनिक द्रव्य होते. धडकेनंतर दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून टँकरचा चालक व सहचालक जबर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, जितेंद्र महाजन व पोलीस कर्मचारी यांच्या सहकार्याने 108 रुग्णवाहिकामधून तात्काळ जखमी चालक सहचालकास उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दोन्ही वाहनांच्या अपघातांचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी अंदाजे वेगात असलेली वाहने एकमेकांना नजरेआड झाल्यामुळे ही धडक झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.